नमस्कार सर माझं नाव भानुदास गुलाबराव शेवाळे सर आज आपण पापळ या गावात आलेलो आहोत आज या यांना या आपण काही औषध तुंबे सरांच्या मार्फत यांना या या समर्थ सक्षम करेल आणि वितमेस केलं आपण दिलं होतं आपण त्यांनाच विचारूया की सर हे औषध तुम्हाला कशाकरता दिलं होतं आणि काय रिझल्ट आले सर हे तुम्हाला औषध कशा करता दिलं होतं टोपे जायला संधी थोडं थोडे मोठ्या बोला तुम्हाला कधी बसून होता दोन हजार एक पासून म्हणजे तब्बल पंचवीस वर्ष कंप्लीट होत आले बघा पंचवीस वर्षात तुम्ही किती दवाखाने केले भरपूर दवाखाने केले बरं हे औषध घ्यायच्या तुमची कंडिशन काय खूप परेशान होती तुम्हाला उठ्यात होतं बोला बोला संध्याला तक्रिफ होत शेतात नाही नाही औषध घ्यायचं तो पण काही काम करता येत नव्हतं नाही पण उठणं बसणं उचलून उठो लागत होत काय नव्हतं संध्याकाळ वारात कुठं गावात फिरत जात होतो बरं काडी घेऊन चालत होते बरं आता मला सांगा या औषध घेऊन तुम्हाला किती दिवस झाले दीड महिना बरं औषध सुरू तुम्हाला आता काय फरक पटलाय भरपूर बरं गेलं आता हिंडताय फिरताय बसताय उठणं चालणं सगळं ओके बरं तुम्ही हे काय सांगू शकता लोकांनी बाबा या औषध घ्यायला पाहिजेत का नाही घ्यायला पाहिजे घ्यायला पाहिजे घ्यायला पाहिजे बरं या औषध का घ्यायला पाहिजे आपला संधीवाचा त्रास खूप कमी झाले मग घ्यावंच पाहिजे बरं याच्यात काही तुम्हाला असं वाटतं का काही स्टेरॉइड वगैरे आहे स्टेरॉइड वगैरे तुम्हाला असं म्हणा बाबा या औषध मानवी शरीरासाठी चांगला आहे ओके त्यामुळे बोलून सांगा की औषध घ्यायला सगळ्यांनी पाहिजे सगळ्यांनी घ्यायला पाहिजे ओके